नमस्कार, सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि ताजी बातमी या ठिकाणी घेऊन आलो आहे. आज दिनांक 1 सप्टेंबर 2025चे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये जर बघितलं तर अहिल्यानगरमध्ये सरासरी सोयाबीनला आज कमीत कमी 4050, सरासरी 4200, तर जास्तीत जास्त 4450 रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जालनामध्ये सरासरी 4000 रुपये तर जास्तीत जास्त 4300 रुपये, तर एखाद्या वखलाला 4500पर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर जर नाशिक लासलगावमध्ये बघितलं तर जे आहे कमीत कमी या ठिकाणी आपल्याला 4000 रुपये तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट स्थानिक व्यापाऱ्यांकडे पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नागपूर, भंडारा, विदर्भामध्ये जर बघितलं तर सरासरी या ठिकाणी बाजारभाव 4000 तर जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर धाराशिव, बीड जिल्ह्यामध्ये बघितलं तर सरासरी या ठिकाणी जर बघितलं तर 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आहे.